घानवडकर मंडळी, आपली पोरं कुठं आहेत बघा, त्यांच्या मोबाईलच्या डबड्यात काय भरलंय बघा. 4-4 तास मुंडीवर काढणार, 4-4 तास हवा नूडल या चायनीज.
झाले झाले.
पंचाचा निर्णय रे बाळा, पंचाचा निर्णय, पंचाचा निर्णय अंतिम राहणार. बाळासाहेब मदनेच्या कुस्तीला पंच म्हणणार. बाळासाहेब या इकडे, दुसरी कुस्ती घ्या लगेच. कुस्तीला आता गतिमंता मैदानाला प्राप्त झालेल्या 1000 1500 अशा कुस्त्या झाला. बघता बघता घानवडचं मैदान अवघा महाराष्ट्राचं लक्ष वेधून घ्यायला लागलं. छोटस गाव पण डोंगरासारखं कुस्तीवरती प्रेम करताय. पुरुषार्थ आणि मर्दवानकी, इतिहास आणि परंपरा आज जपण्याचं काम घानवड मुक्कामी चाला. पटाला जोर मारलेला इकडं. ओ घुटना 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 घुटना. पंचाचा निर्णय. संपलेल्या कुस्तीमध्ये सभापती हनुमंत आमगडेचा पट्टा घुटण्यावरती विजय.
व्हिडिओ बघतो मी.
घुटना, पंचाचा निर्णय अंतिम राहणार. आपल्या पंचावरती अपील नाही, पुन्हा कुस्ती लावण्यात येते. ओ sachin pawarचा पट्टा वडे रायबागकर विजयी झाला. वडे रायबागकर.